सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड शहरातील रस्त्यांची दुरावस्था, नागरिक हैराण, तातडीनं दुरुस्तीची मागणी. कुरुंदवाड शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था झाली असून नागरिकांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाणी साचून चिखल होत आहे. यामुळे पादचाऱ्यांच्या आणि दुचाकी स्वारांच्या अंगावर घाण पाणी उडण्याचे प्रकार नित्याचेच झाले असून यावरून वादाचे प्रसंगही घडत आहेत. नगरपालिकेने तातडीनं या रस्त्याची डागडुजी करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
शहरातील अनेक भागातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे, तर पादचाऱ्यांनाही चालणं मुश्किल झालंय. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिकच बिकट होत असून खड्ड्यांमध्ये साचलेले पावसाचे आणि गटारीचे पाणी रस्त्यावर पसरतं, ज्यामुळे नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. आम्ही दरवर्षी कर भरतो, पण आम्हाला मूलभूत सुविधाही मिळत नाहीत. रस्त्यांच्या खराब स्थितीमुळे लहान मुले आणि वयोवृद्धांना जास्त त्रास होत आहे, असे एका रहिवाशाने सांगितले. तर दुसऱ्या एका नागरिकाने रस्त्यांवरील चिखलामुळे आणि उडणाऱ्या पाण्यामुळे अनेकदा भांडणे होत आहेत. नगरपालिकेने याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी केली. नगरपालिकेने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्यांची दुरुस्ती करावी, जेणेकरून नागरिकांना दिलासा मिळेल आणि पावसाळ्यात होणारा त्रास कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. MAHANKARYA NEWSसाठी अमोल पवार, कुरुंदवाड.